नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज आपल्याला दाळ्याचे मोदक बनवायचे आहेत. तर गॅस न पेटवता हे मोदक आपले तयार होते पाच ते दहा मिनिटात. तर ही एक वाटी डाळ घेतली, तर त्याच्या निम्मी मी साखर घेतलेली आहे आणि थोडं बदामचे तुकडे घेतले. आपल्याला अगोदर मिक्सरला साखर पण आणि डाळ पण बारीक करून घ्यायचं आहे. तर मी बारीक करून घेते अगोदर. तर बघा, डाळ मी बारीक करून चाळून घेतले. ही मोठं तुकडे ती साईडला काढून ठेवते. तर साखर पण अशीच बारीक करून घेते. साखर पण आता बारीक करून घेतली, ती पण चाळून घेते. तर साखर छान बारीक झाली आहे, त्याच्यामुळे ह्यात जास्त राहिलेली नाही. हे साईडला आपण काढून घेऊया. ह्याला आपण आता छान असं मिक्स करून घेऊया. आता ह्यात जर तुम्हाला दूध वतायचं असेल तर एक दोन चमचे दूध ओतलं तरी पण होत आहे, नाहीतर तुपाचा वापर करायचा असेल तर एक गरम करून दोन चमचे तूप ओतून घ्या. मी तूप गरम करून घेतलेलं आहे, तरी ह्यात थोडंसं ओतून घेते. सुरुवातीला मी दोन चमचे ओतते, नंतर मिक्स करून लागेल तसं ओतून घेते. तर मी आता हातानंच मिक्स करते, ही म्हणजे एक जीव होईल पूर्ण पीठ. मी नंतर दोन चमचे तूप ओतून घेतलेले आहे आणि छान असं मिक्स पण झाले. तर आता एक दोन चमचे मी ह्यात दूध ओतून घेणार आहे. दूध मी गरम करून घेतले, थोडंसंच घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखर असल्यामुळं दुधाचा किंवा पाण्याचा थोडा जरी वापर केला तर एकदम पाणी सुटल्यासारखं होतंय, त्याच्यामुळं जास्त एकदम वतायला जाऊ नका, थोडं थोडं वतत जावा. तर बघा, असं मिश्रण झालेलं आहे. जास्त आपल्याला पातळ करायचं नाही, त्याच्यामुळे मी असं कोरडं कोरडं केलेलं आहे, पूर्ण एकजीव केलेलं आहे, रवाळ रवाळ असं झालेलं आहे. मी ह्या साच्याला तूप लावून घेतले. ह्यात बदाम काजू जे तुम्हाला टाकायचं आहे ते तुम्ही टाकू शकता. ह्याची शेंडी निघत नाही म्हणून काय करायचं, एका साईडला आधी असं थोडं पीठ भरून घ्यायचं आहे सारण ह्याचं. नंतर आपल्याला हे असं जॉईंट करायचं. जेवढे ह्यात मिश्रण बसल तेवढं आपल्याला चुपून बसवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी एक मोदक बनवलेला आहे. आता राहिलेले पण मोदक आपल्याला असेच बनवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी दाळ्याचे मोदक बनवून घेतले. ते न गॅस पेटवता आपल्या पाच ते दहा मिनिटात मोदक तयार होते. तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.